निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आता दहीहंडी उत्सव होणार अधिक सुरक्षित. महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला आता मिळणार आहे सुरक्षा कवच. जवळपास पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार आहे दहा लाखाचं विमा कवच. नुकतीच ही घोषणा महायुती सरकारनं केली आहे. आता थरावर थर, थरारक थर लावणारे गोविंदा अधिक सुरक्षित होणार आहेत. यामुळे आता गोविंदांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. काही दिवसात गोकुळाष्टमी साजरी होत आहे. यासाठी गोविंदा पथकांचा मोठा सराव सध्या सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा उत्सव साजरा केला जातोय. अनेकदा या गोविंदांचा दहीहंडी फोडताना अपघात होतो. यासाठी पर्याय म्हणून devendrafadnavis यांनी गोविंदांच्या पथकाला विमा कवच देण्याची संकल्पना मांडली व ती महायुती सरकारनं मान्य करत गोविंदांना विमा कवच घोषित केलंय. त्यामुळे आता गोविंदा पथकांनी महायुती सरकारसह devendrafadnavis यांचं आभार मानलंय.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.